नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वाद आपल्या घरचा या आपल्या चॅनेलवर. तुम्हाला असं वाटतं का की हलवाईसारखा गोड, मऊसूद आणि साजूक तुपातला शिरा घरी बनवणं कठीण आहे? तर आजचा व्हिडिओ नक्की पहा, कारण आज आपण बनवणार आहोत अगदी सोपा, झटपट पण अप्रतिम चवीचा साजूक तुपातला गोड शिरा. गरमागरम शिरा, त्यावर तुपाचा तवंग, खमंग वेलदोड्यांचा सुवास आणि कुरकुरीत सुकामेवा. आहा, अशा स्वर्गीय चवीचा शिरा कसा बनवायचा ते बघूया. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटी मला सांगा, हा शिरा पाहून तुमच्या तोंडाला पाणी आलं ना? हा साजूक तुपातला शिरा बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. मी इथे 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. मी 1 चमचा वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. 2 मी बारीक कट करून काजू घेतलेले आहेत, 2 बदाम घेतलेले आहेत. मी 1 वाटी केळी बारीक कट करून घेतलेली आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि तेवढ्याच समप्रमाणामध्ये मी साखर घेतलेली आहे. चला तर मग आपण हा साजूक तुपातला शिरा बनवण्यासाठी स्टार्ट करूया. आता मी कढईमध्ये साजूक तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये काजू, बदाम मंद आचेवर परतून घेणार आहोत. यामध्ये मी वेलदोड्याची पूड ॲड केलेली आहे. यामध्ये आता आपण रवा ॲड करून तो मंद आचेवर परतून घेणार आहोत. घरभर मस्त खमंग वास दरवळलेला आहे. आपल्याला ह्या रव्याला सुवर्णसर रंग येईपर्यंत मंद आचेवर परतायचा आहे. आता यामध्ये मी केळी ॲड केलेली आहे. आता आपण यामध्ये 2 कप दूध ॲड करणार आहोत आणि याला आता आपल्याला सतत हलवत राहायला लागणार आहे, जेणेकरून आपल्या याच्या गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण आता घट्ट होत आलं आहे. त्यामध्ये आता आपण साखर घालणार आहे आणि ही नीट आपण हलवून घेणार आहे. बघा किती मऊसत आणि तोंडाला विरघळणारा गोड शिरा तयार झालेला आहे. घरच्या घरी अगदी हलवाई स्टाईल स्वाद मिळवणं किती सोपं आहे ना. हा गरमागरम शिरा बनवून नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. मिळूया पुढच्या स्वादिष्ट आणि खास रेसिपीसोबत. धन्यवाद.